नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मुलांचं स्कूलमध्ये ऍडमिशन घेताना प्रत्येक पालकांचा एक कन्फ्युजन असतं की कोणता पॅटर्न फॉलो करणारं स्कूल घ्यावं किंवा कोणते बोर्डच्या स्कूलमध्ये मुलांना घालवावं, म्हणजे CBSE असेल, ICSE आहे की स्टेट बोर्ड आहे. मला विचाराल तर याचं कोणतंही फिक्स असं आयडियल आन्सर नाही. प्रत्येकाच्या आपल्या आपल्या जे काही क्रायटेरियाज आहेत, इतर खूप साऱ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण हे बोर्ड सिलेक्ट करणं हे गरजेचं आहे. एखाद्याचा मुलगा CBSE मध्ये आहे, एखाद्याची मुलगी ICSE मध्ये आहे, आपल्या नातलगांची मुलं स्टेट बोर्डमध्ये आहेत, म्हणून आपणही यापैकी एखादा बोर्ड घेण्याची घाई करणं हे पूर्णतः चुकीचं आहे. स्वतः स्टेट बोर्डमध्ये होते, माझा मुलगा CBSE बोर्डमध्ये आहे, बरेचसे रिलेटिव्ह शेजापाजारची मुलं सुद्धा ICSE बोर्डमध्ये आहेत आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून लक्षात घेऊन अभ्यासपूर्वक मी हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी बनवलेला आहे. तुमचेही वेगवेगळे क्रायटेरियाज असू शकतात, पण मला ज्या गोष्टी समजल्या आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सविस्तर माहितीसाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या टॉपिककडे. सगळ्यात आधी आपण CBSE आणि ICSE या दोन बोर्ड्समध्ये कंपॅरिझन पाहूया किंवा हे दोन बोर्ड कशा पद्धतीने स्ट्रक्चर केलेले आहेत, यांचा पॅटर्न कसा आहे हे लक्षात घेऊया, कारण या दोन बोर्डबद्दलच आता पालकांमध्ये खूप जास्त डिस्कशन असतं किंवा खूप जास्त यामध्येच कन्फ्युजन असतं. तर लक्षात घ्या, CBSE जो बोर्ड आहे याचे स्कूल्स तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये दिसून येतील. ट्युशनसाठी सुद्धा याचे जे ऑप्शन्स आहेत हे तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत. याचे टीचर्स सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत. या उलट ICSE board जे आहे तर याचे स्कूल्स लिमिटेड आहेत, टीचर्स सुद्धा लिमिटेड आहेत, ट्युशनचे ऑप्शन सुद्धा तुम्हाला लिमिटेड दिसून येतील. सिलेबसच्या बाबतीमध्ये म्हणाल तर CBSEचा जो सिलेबस आहे हा वेल स्ट्रक्चर्ड सिलेबस आहे. मोस्टली याचा जो फोकस आहे हा थेरॉटिकल पार्टवरती असतो. शिवाय हिंदी आणि इंग्लिश मीडियममध्ये हे जे स्कूल्स आहेत हे अवेलेबल असतात. या व्यतिरिक्त जो ICSEचा जो सिलेबस आहे हा सिलेबस थोडासा व्हास्ट आहे, सिलेबस थोडासा मोठा आहे. शिवाय याचा जो फोकस आहे हा कन्सेप्च्युअल थिंकिंग असेल, कन्सेप्च्युअल रीडिंग आहे, प्रॅक्टिकल किंवा प्रोजेक्ट्स, असेसमेंट, अनालिटिकल थिंकिंग यावरती जास्त याचा फोकस आहे. एक्झामच्या बाबतीमध्ये म्हणाल तर CBSEच्या ज्या एक्झाम्स आहेत या इझी असतात ICSEच्या मानाने, कारण सिलेबस ICSEचा वास्ट आहे, त्यामुळे याच्या जे एक्झाम्स आहेत या सुद्धा टफ असतात. जर तुमचं एज्युकेशन स्टेट बोर्डमध्ये झालेलं असेल किंवा CBSE बोर्डमध्ये झालं असेल तर ऑफकोर्स तुम्ही तुमच्या CBSE मुलाला CBSE मध्ये जो शिकणारा मुलगा आहे किंवा मुलगी आहे तर त्यांना सपोर्ट करू शकता. पण ICSEच्या बाबतीमध्ये तुम्हाला ते थोडंसं टफ जाऊ शकतं. जर तुमचं एज्युकेशन ICSE मधून झालं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण स्टेट बोर्ड किंवा CBSE असेल तर तुम्हाला एका पॉइंट नंतर ते थोडंसं टफ जाऊ शकतं.
आता CBSEच्या बाबतीमध्ये तुम्हाला दोन ऑप्शन्स आहेत, हिंदी आणि इंग्लिशचा. म्हणजे तुम्हाला हिंदी मीडियममध्येही मिळेल आणि इंग्लिश मीडियममध्येही मिळेल, पण ICSE जे आहे हे तुम्हाला फक्त इंग्लिश मीडियममध्ये अवेलेबल आहे. हे जे CBSE आहे हे कंट्रोल केलं जातं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून, पण ICSE आहे हे एक प्रायव्हेट एज्युकेशनल बोर्ड आहे, हे आहे CISCE. तर या बोर्डकडून ICSE जे काही एक्झाम पॅटर्न आहे किंवा जे काही त्यांचं एज्युकेशन आहे हे कंट्रोल केलं जातं. जो CBSE पॅटर्नचा सिलेबस आहे तर तो सिलेबस इंडियन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला लक्षात घेऊन डिझाईन केलेला आहे आणि जो ICSEचा सिलेबस आहे तर तो इंटरनॅशनल कॉम्पिटेटिव्ह एक्झामला लक्षात घेऊन डिझाईन केलेला आहे. पण असं बिलकुल नाहीये की तुम्ही ICSE बोर्डमध्ये शिकलेला आहात आणि तुम्हाला इंडियन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स क्वालिफाय होऊ शकत नाही किंवा तुम्ही त्या देऊ शकत नाही, किंवा तुम्ही CBSE मध्ये आहात आणि तुम्ही इंटरनॅशनल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देऊ शकत नाही. हे टोटली डिपेंड आहे तुमच्या कपॅसिटीवरती किंवा तुमच्या अभ्यास करण्याच्या पद्धतीवरती. परंतु एक जर ऑन अँड ॲव्हरेज पाहिलं तर ते त्या पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. जसं मी याआधी म्हणलं की CBSEच्या ज्या एक्झाम्स आहेत या ICSEच्या मानाने थोड्याशा इझी आहेत, पण असं असलं तरी सुद्धा लक्षात घ्या CBSEच्या ज्या एक्झाम्स आहेत या 10th पर्यंत किंवा ऑलमोस्ट 9th पर्यंत इझी आहेत, पण त्यानंतर 10thचा सिलेबस असेल किंवा 11th आणि 12th आहे हे थोडंसं टफ आहे. या उलट ICSE मध्ये पहिले जे 9 वर्ष आहेत किंवा 9th standard पर्यंतचा जो सिलेबस आहे हा थोडासा टफ आहे, परंतु या मुलांसाठी 10th, 11th आणि 12th जो आहे हा थोडासा इझी आहे किंवा थोडासा रिलॅक्सिंग आहे. तर या दोन्हीमध्ये हा मेजर डिफरन्स आहे. इन केस जर तुम्हाला मध्येच असं वाटलं की आपल्याला बोर्ड चेंज करायचं आहे किंवा काही कारणामुळे तुम्हाला जर बोर्ड चेंज करावं लागलं तर हे ट्रान्झिशन कसं होऊ शकतं हे सुद्धा लक्षात घ्या. जर ICSE बोर्डमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला CBSE बोर्डमध्ये स्विच करणं खूप अवघड नाही किंवा ते अतिशय इझी आहे, परंतु जर तुम्ही CBSE बोर्डमध्ये असाल तर तुम्हाला ICSE बोर्डमध्ये थोडंसं टफ जाऊ शकतं, थोडंसं हे टफ होऊ शकतं, कारण CBSEचा जो सिलेबस आहे किंवा अभ्यास करण्याची एक पॉवर तयार झालेली असते किंवा एक वे तयार झालेला असतो किंवा जो सिलेबस आहे हा सगळा लक्षात घेता ICSE थोडंसं वास्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडे जास्त एफर्ट्सही घालावे लागतील आणि थोडंसं टफही जाऊ शकतं. आता सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे फीजच्या बाबतीमध्ये इथे खूप मोठा डिफरन्स आहे. CBSEचे जे स्कूल्स आहेत यांची फीज आणि ICSEचे जे स्कूलचे फीज आहे तर यामध्ये तुम्हाला बरीचशी तफावत दिसून येऊ शकते. नॉर्मली हे पूर्वीच्या काळी थोडंसं असायचं एक 4-5 वर्षापूर्वी, पण हल्ली ICSE कडे सुद्धा मुलांचा कल खूप जास्त वाढतो आहे आणि याचे स्कूलची संख्या सुद्धा वाढते आहे. कदाचित पुढच्या 2-3 वर्षामध्ये हे इक्वल होऊ शकतं किंवा कदाचित ICSE सुद्धा CBSE प्रमाणे तेवढ्याच जास्त प्रमाणामध्ये अवेलेबल होऊ शकतं. पण सध्या जर पाहिलं तर CBSEची जी फी आहे ही कमी आहे ICSEच्या मानाने. ICSE मध्ये मुलांना दिलेल्या फॅसिलिटीज आहेत किंवा जो सिलेबस आहेत टीचर्सची जी कमतरता आहे, या सगळ्यावरून असं जाणून येतं की त्यांची जी फी आहे ही थोडीशी जास्त आहे, CBSEची फी थोडीशी कमी आहे. आता CBSE कधी निवडावं आणि ICSE कधी निवडावं? जर पालकांचा जो जॉब आहे किंवा नोकरीसाठी पालकांना नेहमी या स्टेटमधून त्या स्टेटमध्ये जर रिलोकेट व्हावं लागत असेल तर अशा वेळी मुलांच्या शाळेचा प्रॉब्लेम येऊ नये यासाठी तुम्ही CBSE schools जरूर घेऊ शकता. किंवा तुम्हाला मुलांना जर इंडियन कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी पुढे जाऊन तयार करायचं असेल तर त्यावेळीही तुम्ही CBSE pattern follow करू शकता. जर तुम्हाला मुलांना भविष्यामध्ये दुसऱ्या कंट्रीजमध्ये किंवा अब्रॉडला जर शिक्षणासाठी असेल किंवा जॉबसाठी, करिअरसाठी जर पाठवायचं असेल, इंटरनॅशनल कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जर प्रिपेअर करायचं असेल तर त्यावेळी तुम्ही ICSE board हे घेऊ शकता. अगेन मी परत हेच सांगेन की असं बिलकुल नाहीये की तुम्ही ICSE मध्ये असाल तर इंडियन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स क्लिअर करू शकत नाही, क्रॅक करू शकत नाही, किंवा तुम्ही CBSE मध्ये आहे आणि तुम्ही इंटरनॅशनल एक्झाम्स क्रॅक करू शकत नाही, असं बिलकुल नाही. पण तुम्हाला थोडंसं ते इझी जाईल किंवा जो काही टफनेस आहे तर त्याची जी इंटेन्सिटी आहे ही थोडीशी कमी होऊ शकते. तर हे झालं CBSE आणि ICSE बोर्डच्या बाबतीमध्ये. आता आपण पाहूया की स्टेट बोर्डच्या बाबतीमध्ये काय आहे. लक्षात घ्या, स्टेट बोर्डच्या बाबतीमध्ये जे स्टेट बोर्ड आहे हे त्या त्या स्टेटच्या गव्हर्नमेंटकडून कंट्रोल केलं जातं. जो सिलेबस आहे तर तो सिलेबस सुद्धा त्या त्या स्टेटच्या जे रिजनल लँग्वेजेस आहेत त्या लक्षात घेऊन डिझाईन केल्या जातात. म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये असेल तर महाराष्ट्रामध्ये हिंदी आणि मराठी हे त्या स्टेट बोर्डच्या सिलेबसमध्ये असेल, कर्नाटकमध्ये असेल तर त्यांची जी कन्नड आणि हिंदी आहे तर ते असेल. मोस्टली फोकस असतो यामध्ये रिजनल लँग्वेज आणि हिंदीवरती. हे स्कूल्स तुम्हाला हिंदी मीडियममध्ये आणि त्या त्या रिजनल जी काही लँग्वेज आहे तर त्या मीडियममध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आणि म्हणूनच मी आधी म्हटलं की जर तुम्ही या स्टेटमधून त्या स्टेटमध्ये नेहमी रिलोकेट होत असाल तर त्यावेळी तुम्ही CBSE घेणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक वेळी त्या त्या स्टेटची लँग्वेज आपल्याला येईलच असं नाही किंवा मुलांना ती समजेलच किंवा मुलांना ते ऍडजस्ट करून घेणं थोडंसं टफ जातं. अशा वेळी CBSE एक बेस्ट ऑप्शन असतो ज्यामध्ये हिंदीही आहे आणि कोणतीही रिजनल लँग्वेज त्यामध्ये येत नाही. स्टेट बोर्ड तुम्ही कधी निवडू शकता? जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला स्टेटच्या बाहेर जावं लागणार नाही किंवा तुम्ही स्टेटमध्येच राहणार आहात किंवा मुलांनी सुद्धा पुढे जाऊन करिअर हे त्या त्या स्टेटमध्येच करणं गरजेचं आहे, तुमचा एखादा बिझनेस आहे तो मुलांना पुढे पाहायचा आहे किंवा एखाद्या स्पोर्ट्समध्ये मुलांना तुम्हाला जास्त घालवायचं आहे तर त्यावेळी तुम्ही स्टेट बोर्ड हे निवडू शकता, ते मुलांसाठी अगदी बेस्ट राहील. आता स्टेट बोर्डच्या एक्झामच्या बाबतीमध्ये म्हणाल तर इथे मुलांना खूप जास्त असं एक्झामचं किंवा अभ्यासाचं प्रेशर नसतं. स्टेट बोर्डचे जे काही स्कूल्स आहेत हे जेवढे अभ्यासाकडे लक्ष देतात तेवढेच एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीकडे सुद्धा फोकस करतात. इथे खूप सारे वेगवेगळे एक्झाम्स असतात, स्पोर्ट्स रिलेटेड कॉम्पिटिशन्स होतात की जिथे मुलांच्या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीला किंवा विविध कलागुणांना वाव मिळतो. त्यामुळे मूल फक्त अभ्यासातच किंवा एक पुस्तकी किडा न होता बाकीचे जे काही मुलांचे सुप्त गुण आहेत ते सुद्धा हळूहळू बाहेर येतात आणि मूल हे सर्व दृष्टीने तिथे विकसित होत असतं किंवा त्याचा विकास तिथे होत असतो. आणखी एक महत्वाची गोष्ट स्टेट बोर्डच्या बाबतीमध्ये मी पाहिलेली आहे ती म्हणजे मुलांना इथे व्यवहारिक ज्ञान हे जास्त मिळतं. जी मुलं CBSE ICSE मध्ये आहेत तर ती पुस्तकी किडा किंवा त्यांना एक अभ्यासाचं एवढं प्रेशर असतं की ते इतर गोष्टीकडे जास्त लक्ष देत नाहीत. पण स्टेट बोर्डच्या बाबतीमध्ये मुलं हे रिलॅक्स असतात, सगळ्या गोष्टी ते अतिशय व्यवस्थितपणे शिकत असतात आणि व्यवहारिक ज्ञान त्यांना जे आहे हे थोडंसं जास्त असतं. CBSE आणि ICSEच्या बाबतीमध्ये होतं एक की मुलांना जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे मुलांचं जेव्हा शिक्षण सुरू होतं तर त्यावेळी त्यांना अभ्यासाचं इतकं प्रेशर दिलं जातं किंवा खूप जास्त प्रेशर त्यांच्यावरती असतं आणि मग जेव्हा मेन त्यांना 11वी 12वी जो करिअरचा मेन पाया आहे तर त्यावेळी त्यांची जी एनर्जी आहे किंवा इंटरेस्ट आहे हा कमी होतो. या उलट स्टेट बोर्डच्या मुलांच्या बाबतीमध्ये असं होतं की 10वीपर्यंत ही मुलं अगदी रिलॅक्स्ड असतात किंवा 9वीपर्यंत रिलॅक्स्ड असतात. 10वीची जशी बोर्डची एक्झाम होते किंवा 11वी 12वीमध्ये ते एंटर करतात तर त्यानंतर अगदी जिद्दीने नव्या ऊर्जेने ते काम करतात आणि त्यांचा जो करिअरचा बेस आहे हा अगदी पक्का होतो किंवा छान होतो. अर्थातच हे प्रत्येक मुलांच्या जिद्दीवरती सुद्धा अवलंबून आहे. पण एक गोष्ट इथे नाकारता येणार नाही, जी स्टेट बोर्डची मुलं आहेत तर त्या स्टेट बोर्डच्या मुलांना 11वी आणि 12वी ही थोडीशी टफ जाते. मग ते सायन्स कॉमर्स असू द्या किंवा नॉर्मल आर्ट जरी असलं तरी सुद्धा जो सिलेबस आहे हा सिलेबस थोडासा व्हास्ट होतो, त्यांना हे जे ट्रान्झिशन आहे हे थोडंसं टफ जातं. पण अगेन मुलांची जर शिकण्याची जिद्द असेल किंवा आतापर्यंत ते कन्सेप्च्युअली शिकत आले असतील, त्या पद्धतीने त्यांनी प्रॅक्टिस केली असेल, त्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन मिळालं असेल तर 11वी आणि 12वी सुद्धा त्यांच्यासाठी खूप मोठी डील नाही. स्टेट बोर्डच्या बाबतीमध्ये जो काही त्यांचा एक्झामचा पॅटर्न आहे किंवा जे काही स्कूलचं व्हॅल्यूज आहेत किंवा स्कूलच्या आणखी ज्या काही गोष्टी आहेत तर त्यानुसार एक गोष्ट मी ऑब्झर्व केलेली आहे की स्टेट बोर्डच्या मुलांना पाठांतराची सवय थोडी जास्त लागते. ज्या गोष्टी कन्सेप्च्युअली किंवा प्रॅक्टिकली शिकायला हव्यात त्या गोष्टी तेवढ्या पद्धतीने तिथे फॉलो केल्या जात नाहीत. कदाचित हा माझा व्ह्यू असू शकतो, परंतु या गोष्टी मी ऑब्झर्व केलेल्या आहेत की जे ICSE आणि CBSE बोर्डमध्ये तसं होत नाही. बऱ्यापैकी प्रॅक्टिकली किंवा अनालिटिकल थिंकिंग वापरून त्या गोष्टी मुलांना शिकवल्या जातात, त्यांच्याकडून करून घेतल्या जातात. पाठांतरावरती तेवढा जास्त भर नसतो. पण स्टेट बोर्डच्या बाबतीमध्ये हे होऊ शकतं आणि हीच गोष्ट 11वी आणि 12वीमध्ये त्यांच्यासाठी थोडीशी डिफिकल्ट ठरू शकते. आता फीच्या बाबतीमध्ये म्हणाल तर स्टेट बोर्डची फी आणि ICSE आणि CBSE यांची फी यामध्ये अगदी जमीन आसमानचा फरक आहे. तर हा जो फरक आहे हा सुद्धा अगदी टिपण्यासारखा आहे किंवा नोट करण्यासारखा आहे. स्कूल सुद्धा तेवढे जास्त प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत, ट्युशन्स अवेलेबल आहेत आणि प्रत्येकाला परवडण्यासारखा हा एक ऑप्शन आहे. त्यामुळे स्टेट बोर्ड असेल, CBSE board असेल किंवा ICSE board असेल, बोर्ड एक्झामच्या बाबतीमध्ये प्रत्येकाची एक आपली आपली वेगळी अशी व्हॅल्यू आहे. कोणतंही बोर्ड कमी नाहीये, कोणतंही बोर्ड जास्त नाही. हे तुमच्या चॉईसनुसार किंवा मुलांच्या भविष्यानुसार, करिअरच्या ऑप्शननुसार तुम्ही हे ठरवू शकता. मुलामध्ये जर जिद्द असेल, तेवढी कपॅसिटी असेल, पालकांचं योग्य ते मार्गदर्शन असेल तर कोणतंही बोर्ड मुलांच्या करिअरमध्ये कधीही बाधा ठरत नाही. तर याच नोटवरती मला वाटतं आजचा हा आपला व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल आणि तुम्हाला हा आवडला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.